ए बारक्या, जवळ थांब थांब, इकडे इकडे तू इकडे इकडे भाऊ, तू पटक्याने नको पीठ.
थोडंच टाक, हाताला पेट्रोल आहे अख्ख्या.
इकडे.
हाय कर ना, फोन मध्ये हाय कर.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या <clears throat> नवीन व्हिडिओमध्ये. किती आहे माहिती नाही मला, 34 वाजता एखाद्या वेळेस. तर स्वागत आहे तुमचं. आणि आज आर्यनने आपले स्टॉल टाकलाय, फटाका स्टॉल. तर स्टॉलवर पण जायचंय, अजून बरंच काम आहे, जरा 2-3 व्हिजिट पण करायची. ते बघा ब्लॉगमध्ये कंटिन्यू, तुम्हाला कळेल काय काय करतोय. आता करतो स्टार्ट. तर बघू आता पहिलं गावात जायचंय आर्यनच्या स्टॉलवर, मग काय काय होतंय बघा तुम्ही ब्लॉगमध्ये कळेल तुम्हाला. चला गेलो होतो, आलो पिल्लू बघा आमचा कसं झोपलाय. आमच्याकडे वाघ पण आहे, वाघ, सिक्युरिटी गार्ड आहे, सिक्युरिटी गार्ड. तर आज सकाळपासून काय ब्लॉगच नाही काढला एवढा. सकाळी गेलो होतो, परत झोपलो येऊन, आणि आता परत चाललोय गावात. सार्थक भाऊ येतोय आपला, सार्थक भाऊ सोबत चाललोय जरा कुदळवाडीला काम आहे. तर ब्लॉग बघा कंटिन्यू, कळेल तुम्हाला. तर चला, गाडी चालवायला लागन.
चालू चालू.
चला म्हणा, आलाय का ब्लॉग.
नालायकपणा नाही, मी किती त्रास.
ब्लॉगच नाही काढला आज जास्त काय. आहे का?
पुढं बघ.
नाही.
इकडं आहे म्हणलं.
नाही इथं पण.
Thousand years later.
जाऊ का? इथं लाईट नाही घेतली, येऊ बसलाय घरी. का डोकं चालायचं, त्याला फोन कर रे त्याला. त्या पाव्याला सोडू का म्हणे बसी त्याच्या गाडी बसली मग.
तर आजचा ब्लॉग काय जास्त काढलाच नाही. आत्ता आहे गाणाकडे चाललेलो आहे आत्ता वाकडला, गाणाकडे काम होतं थोडं. मग आता गाणाकडनं परत आपल्या गावात जाणार आहे. ब्लॉग बघा कंटिन्यू, कळेल तुम्हाला काय काय करतोय सार्थक आणि मी आत्ता फक्त. ब्लॉग बघा कंटिन्यू.
त्याचं काय ऐकतो? काय वाया घाल.
अरे नाही पेटणार सारखे, तू काय येडा आहे का रे?
बाटल्या का रे का ना भाऊ, सिलेंडर मधलं पेट्रोल काढ.
नालायकाला नाही भाऊ. ऐक ना, थोडंच काढलंय मारी भाऊ. का रे, युट्यूबला बघतो का ना आपले व्हिडिओ?
पाईप कुठे गेला अरे?
तोडला काय पाईप? सर बाजूला. आणि ते बंद कोण करणार?
थांब की जरा. पाईप कुठे गेला? पाईप कुठे गेला बघ.
सर सर बाजूला. करशील लपडा. हे काय निवाळ.
लाव ना मग. काडीच पिटी आहे का? ए, गाणं काडीच पिटी आहे का रे? हा का पेट्रोल लागल्या.
ए बारक्या जवळ थांब, थांब इकडे इकडे तू इकडे इकडे भाऊ, तू पटक्याने.
तर पेट्रोल टाक त्याच्यात.
थांब बरं का, लगेच नको पेटू.
थोडंच टाक. हाताला पेट्रोल आहे अख्ख्या. बस, झाकण लाव त्याला.
हा लपडा नको करू. काय झालं?
झालं चालू, राहू दे.
थांबे सर बाजूला तू. एक साप व्हायला लागला पाय ना आता रे. ए ए भाऊ, अँटिक समथिंग. काय फुकतोय काय आला पण तू?
परत होईल त्याला काय.
अरे मग ते आग नाही ना झाली पाहिजे.
ए निवळण आलाय.
ब्लॉग मध्ये असला घेणार तो.
हे सार्थकचं ऐकत जाऊ नका रे. काय शिव्या घाला कमेंट मध्ये, शिव्या घाला आला.
मग बघ केवढा मोठा नाक झालाय.
हा छान ना.
हो तुटणारच भाऊ तो.
काय फालतूपणा केला आपण. वाव, दुर्बक्तीच झाला. अरे पोलीस येते नाही इथे. हे बारके इकडे.
फटाकड्यांचा स्टॉल आहे.
ऐकर ना, फोन मध्ये ऐकर.
नाही घाबरते ते.
अरे लय मोठा नाक झाला काढ.
वाव,
पार्सल घेऊन जा.
हातात बितात कुठं? त्याच्यामुळे कोणी बघत नाही माहिती ब्लॉग माहिती.
अरे हे पार्सल नाही आता घरी.
हे चल पुढीत भर, पुढीत भर, पुढीत भर चल.
ने अंगाला लाव मधी.
हे काय
कोणता
गाना आपलं स्टॉल कुठं आहे रे?
वाकडला इराणी कॅफे.
इथं इराणी कॅफे आहे. इथं समोर कॅ व्लॉग आहे आपला, आपलं व्लॉगच म्हणतोय. काय आहे स्टॉल आहे आपलं.
बिसलरी घ्या हात आहे.
दर पेट्रोल नाही तू
ते सारखं नीट चढले हरीश भाऊला. मग बसणार आहे रे.
पोटा पाण्यासाठी करायला लागते भाऊ. आज एक तर व्लॉगच नाही काढला काय.
हे रस्त्यावर टाक,
<laughs>
आवाज कसा आहे?
छान.
फक्त नागोळी.
फक्त नागोळी फ्री आहे का आपल्याकडे?
फक्त नागोळी फ्री.
आणि नागोबा, नागोबा नाही का? आणि नागोबा.
नागोबा नाही.
नागोबा नाही, नागोळी फ्री.
नागीर नागीर भेटते का?
ए, पैसे दे त्याला.
दिले नाही का?
नाही.
का?
तू घेतलं होतं का मी घेतलं होतं?
ब्लॉक कुणाचा पाळवायचा आहे?
<laughs> नाही पाळवायचं.
अय, कॅन्सल का ना भाऊ याला इधर राहून.
नको, मला इराणीला घेऊन जा भाऊ. समोर इराणी आहे, समोर इराणी, इराणीला घेऊन जा.
चल हे चहा प्यायचा का? चहा.
जेवलो आता.
काय काय जेवतो बिवतो?
गाणं आता संध्याकाळी 4 वाजता यायचंच की आपल्याला.
हा, तवा या, तवा मजा आहे. आता काय नाही.
कधी यायचंय? संध्याकाळी 4 वाजता का?
4 वाजता. हॅलो.
इराणीला घेऊन जाणार आहे भाऊ आपला सार्थक भाऊ.
पाट येणार आहे की उद्या बघ की 4 वाजता. वाव, गाणा स्टॉल.
विजिट करा, विजिट करा माझ्या स्टॉलला, ऑफर चालू आहे.
आणि मा सबस्क्राईब केला असेल तर 10% डिस्काउंट आहे का नाही?
हा, 10%, 10 नाही भाऊ, 50% देऊ आता.
हे बाबा, लॉस खातो काय?
विचार
सगळे बघा इथं पाय ते बिग डॅडी पण आहे. कुठे गेला गॉडफादर?
गॉडफादर दाखव, गॉडफादर दाखव.
दिसला बघ. गॉडफादर पण आहे आपल्याकडे.
फक्त 4000 रुपयाला गॉडफादर.
कितीला?
मी दादा संग बोलतो.
4.
मा नाव सांगितलं 3900. निघालोय आता गाणा भाऊच्या इथनं. आता चाललोय आर्यनच्या स्टॉलवर. रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि ब्लॉग बघा कंटिन्यू नाही का, लेट झालाय जरा. मागून गाड्या येतात, आवाज पण येत नसं. ब्लॉग बघा कंटिन्यू. तर आलोय आर्यनच्या शॉपवर आणि आज झोपणार इथंच आहे आम्ही. सार्थक अँड दाद्या पण आहे तिकडे स्टॉलवर आहे बघा. फटाके, ओनली फटाके. गुड नाईट गाईज आणि उद्या भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.